बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आज एक हटके विषय घेऊन तुम्हा सर्वांसमोर आलो. एक वेगळा विषय. एरवी आपण राजकीय विषयांवर बऱ्याचदा चर्चा केलेल्या आहेत, पण आज एका मोटिवेशनल स्पीकर बद्दल मी तुम्हा सर्वांशी बोलणार आहे. मोटिवेशनल स्पीकर जो नैराश्याच्या आयुष्यातून तुम्हाला बाहेर काढतो किंवा प्रतिकूल परिस्थितीमध्ये, अनुकूल नाही बरं का, प्रतिकूल परिस्थितीमध्ये कशा प्रकारे जगायचं, कशा प्रकारे गरिबीतून बाहेर यायचं, कशा प्रकारे गरिबीवर मात करायची, पण गरिबीतून बाहेर येताना त्याचे सोर्सेस सांगायचे नाहीत. सोर्सेस म्हणजे त्याचा उगम उगमस्थान सांगायचं नाही, कशा प्रकारे बाहेर यायचं. पण एक मोटिवेशनल स्पीकर मी आज तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन येतोय, अगदी त्याच्या व्हिडिओ सकट. आणि या सबंध व्हिडिओसाठी मला आभार मानायचे एबीपी माझाचे आणि त्यांच्या त्या पत्रकाराचे, ज्यांनी या मोटिवेशनल स्पीकरच्या घरी जाऊन तो एक व्हिडिओ घेतला आणि कशा प्रकारे या मोटिवेशनल स्पीकरने बहात्तराव्या मजल्यावर मुंबईमध्ये आपलं आलिशान घर घेतलं. आम्हाला काही अडचण नाही तुमच्या घरासंदर्भात, आम्हाला काही अडचण नाही कितव्या मजल्यावर घर आहे, ते कसं घेतलं, काय घेतलं. पण होय, शिवसैनिक म्हणून आमचा जीव ज्या ठिकाणी जळालाय तो हे ऐकणारे सारे लाखो शिवसैनिक असतील ना, त्यांना कळणार मला काय नेमकं सांगायचंय. लक्षात घ्या, खरं तर या पत्रकाराचे एका अर्थी मला आभार देखील मानावे वाटतील, कारण तुम्ही जर त्यांच्या घरात पोहोचला नसतात तर कदाचित आम्हाला ते पाहायला देखील मिळालं नसतं या मोटिवेशनल स्पीकरच्या घरामध्ये. खरं तर आशियाचा जो दक्षिण आशियाचा जो मॅगसेसे अवॉर्ड असतो ना, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय कामगिरीचा, या उल्लेखनीय कामगिरीबद्दल या एबीपीच्या या महिला रिपोर्टरला सन्मानितच करायला पाहिजे मॅगसेसे अवॉर्डने. तुर्तास मी माझं पुढे काही बोलण्या अगोदर मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो. एकदा हा व्हिडिओ पहा, तुम्हाला सबंध काही लक्षात येईल मला नेमका आज कशाबद्दल बोलायचंय आणि कुठल्या मोटिवेशनल स्पीकर बद्दल ज्याने गरिबीतून बाहेर येऊन हे सारं काही उभं केलं. एकदा हा व्हिडिओ पहा, पुढे मी माझं विश्लेषण करतो.
ही आहे मुंबई. तुम्हाला इथे दिसतायत त्या एकमेकींशी स्पर्धा करणाऱ्या उंचच उंच इमारती, त्यांच्या पायाशी असणाऱ्या बुटक्या चाळी, अधूनमधून पसरलेलं रस्त्यांचं हे जाळं, रुळांवरून धावणाऱ्या इवल्या इवल्या लोकल गाड्या आणि या सगळ्यात वावरणारे मुंबईकर. अनेकांसाठी, कष्टकऱ्यांसाठी ही कर्मभूमी आहे, अनेकांसाठी ही मायानगरी आहे, तर अनेकांसाठी स्वप्नपूर्ती करणारी ही स्वप्ननगरी सुद्धा आहे.
मुंबईचं हे विहंगम दृश्य तुम्ही बघताय मुंबई सेंट्रलच्या एका इमारतीवरून आणि सध्या मी उभी आहे ते संजय शिरसाट यांच्या घरातल्या गॅलरीमध्ये. या गॅलरीतनं तुम्हाला ही अख्खी मुंबापुरी बघायला मिळते. या मुंबापुरीमध्ये अनेक जण आपलं नशीब आजमावायला येतात. या मुंबापुरीतच महाराष्ट्राचं राजकीय, सामाजिक, आर्थिक भविष्य लिहिलं जातं आणि या सगळ्या भविष्याच्या नाड्या ज्यांच्या हातात असतात, जे मंत्रालयामध्ये या संपूर्ण महाराष्ट्राचं भविष्य लिहितात, असे लोकप्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. संजय शिरसाट आपल्या सोबत आहेत. संजयजी, तुमचं घर जेव्हा बघितलं मुंबईतलं तेव्हा खरं तर सुरुवातीला बरंचसं राजकारण झालं, बरीचशी टीका झाली, मात्र तुमच्या या घरी आल्यानंतर, विशेषतः या गॅलरीत आल्यानंतर जे मुंबईचं विहंगम दृश्य दिसतंय, जी एका दृष्टीमध्ये मुंबई सामावली जाऊ शकेल असं हे जे दृश्य आहे, तुम्ही हे रोज पाहताय, काय वाटलं या घरात पहिल्यांदा पाऊल ठेवल्यानंतर किंवा हे घर विकत घेताना नेमकी काय भावना होती?
हे बघा, तुम्हाला एक सांगतो, ह्या घराच्या चर्चा अनेक होतील, परंतु हे माझं स्वप्न होतं.
होय.
तुम्हाला माहिती नसेल कदाचित, पहिल्यांदा मी सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून. माझ्या वडिलांनी ह्या मुंबईमध्ये बेस्टमध्ये जवळपास ड्रायव्हर म्हणून पंचवीस वर्ष सर्व्हिस केली. चेंबूरला लाल डोंगरच्या एका झोपडीमध्ये राहणारं आमचं अख्खं कुटुंब होतं. माझा जन्म चेंबूरचा आहे
बरं.
आणि म्हणून ती गरिबीसुद्धा मी पाहिलेली आहे, ती मुंबई मी पाहिलेली आहे. वडील कधी मला घेऊन जायचे दादरच्या चौपाटीवर, आम्हा भावांना त्या समुद्रामध्ये कधी खेळवायचे. आणि हे सर्व पाहत असताना माझं एक स्वप्न होतं, मला एक असं वाटायचं की आपलं घर का नसावं मुंबईत. सगळ्यांचं स्वप्न असतं, मुंबईकरांचं प्रत्येकाचं स्वप्न असतं, मग आपलं घर का नसावं. ज्या मुंबईने आपल्याला मोठं केलेलं आहे, ज्याने आपल्याला रोजीरोटी दिली, माझ्या आई वडिलाला, माझ्या आई पण आणि माझे वडील पण दोन्ही काम करायचे, ज्यांनी आपल्याला पाल पालन पोषण केलंय, त्या मुंबईमध्ये आपलं घर असलं पाहिजे. काही असेल, काही कुटाने करू, परंतु आपण एक दिवस ही मुंबई पाहू. हे मनाला एक असं फिलिंग होते. मला मला मुंबई पाहायची. मी लोकलमध्ये फिरून मुंबई पाहिलेली, मी विदाऊट तिकीट जाऊन मुंबई पाहिलेली. तिकीट काढत नव्हतो मी लोकलमध्ये, फिरायचो, पैसे नसायचे, फिरायचो, पाहायचो लोकांकडे जाताना येताना त्यांच्या गाड्या पाहायचो, त्यांचे घरं पाहायचो.
अच्छा.
आणि असं वाटायचं की मला मुंबईमध्ये काही जरी झालं तर मला मुंबईला चांगलं घर करायचं, एक पण होता. मग त्यासाठी काय काय त्रास सहन करावा लागला आजही तुम्हाला माहीत नाही. हे दिसायला चांगलं दिसतं, पण कर्ज किती आहे हे माझ्या मनाला माहिती. परंतु काही असं जगण्यासाठी तुम्ही थोडासा काहीतरी स्ट्रगल कराल का नाही कराल. शाळा कॉलेज झालं त्यानंतर मग आता जसंच कॉमन माणसाचं स्वप्न असतं तसं माझं स्वप्न होतं. मी कंपनीमध्ये कामाला लागलो, मला सात रुपये पर डे होता.
अच्छा. बर.
नंतर तिथं युनियनबाजी करायला आलं तर वडिलांनी मला ॲटो घेऊन दिली, मग मी रिक्षा चालवली.
किती वर्ष रिक्षा चालवली?
रिक्षा जवळपास मी तीन चार वर्ष रिक्षा चालवली, रिक्षा चालवायचो मी.
घरात बसून, नव्या घराच्या गॅलरीत बसून इतकं सुंदर दृश्य पाहत खरं तर या अराजकीय अशा गप्पा झालेल्या आहेत संजय शिरसाटांसोबत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या तुमच्या नव्या घरासाठी सुद्धा आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा. कॅमेरा.
व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल, एक अशा प्रकारचं मोटिवेशनल स्पीकर जो तुमच्यामध्ये नैराश्य बाजूला करून तुमच्यामध्ये उत्साह भरतोय. यांचे म्हणजे यांनी सांगितलं यांचे दिवस कसे होते पूर्वीचे, वडील बीएसटी मध्ये काम करायचे, आई आई देखील काम करायची. खरं तर आई आणि वडील कुणाचेही असोत, ते कधीही कुणाला वाईट मार्ग शिकवत नाही, कुठलेही असोत. मग मग ते त्यात कुठ-, कुठल्याही आई वडिलांचा अपवाद नाही त्याच्यामध्ये. सारेच्या सारे आई वडील हे कधीही आपल्या पाल्याला, आपल्या मुलाला चांगलाच मार्ग शिकवतात. असो, तो विषय नाही. पण ह्यांनी सांगितलं आई वडील कशा प्रकारे राहत होते, तो विषय संपला. पण त्यानंतर ह्यांची कारकीर्द ज्यावेळेस चालू झाली त्यावेळेस मला अनेक प्रश्न आहेत खरं तर यांच्यासाठी. या संबंध आता खरं बघायला गेलं तर तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहायचा असेल, तुम्ही, अ, तसं युट्यूबवर सर्च करा, तुम्हाला सबंध मोठा व्हिडिओ मिळेल. आता तो अख्खा व्हिडिओ दाखवायचा तर पंचवीस मिनिटांचा होईल. मी त्यातला अगदी एक शॉर्ट घेतलाय आणि तुम्हा सर्वांसमोर दाखवलाय. या सबंध व्हिडिओमध्ये, त्या पंचवीस मिनिटाच्या सबंध व्हिडिओमध्ये मला ह्यांच्याकडनं या छोट्याशा चेंबूरपासनचा प्रवास हा बहात्तराव्या मजल्यापर्यंत कसा गेला, आणि खरं तर मला त्या पत्रकारितेला आणखी एक विचारायचंय, धन्य माना तुम्ही फक्त मुंबईतल्याच घरापर्यंत पोहोचलात, तुम्ही तिकडे संभाजीनगरमध्ये अजून पोहोचला नाहीत. तुमचा, तुमचे दोन तीन दिवस तुम्हाला ठेवावे लागतील त्या सगळ्याचे व्हिडिओ घेत बसायला. तुम्ही तिथपर्यंतच, मुंबईपर्यंतच आहात. असो, तो वेगळा विषय आहे. पण या सगळ्याचा उगम स्त्रोत, उगम स्रोत कोणता आहे हे मात्र कुणीही सांगितलं नाही. बघा, आई वडील हे दोघेही कष्टकरी होते आणि हे आम्हीही मान्य करतो, आई वडील हे कष्टकरी होते, पण त्यांच्या कष्टामध्ये आणि तुमच्या कष्टामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जमीन आसमानचा. कदाचित कष्ट जास्त असतील असं तुम्हाला वाटत असेल, पण तो जमीन आसमानचा फरक आहे. आता खरं तर तुमच्याकडे ना सारा समाज मोटिवेशनल स्पीकर म्हणून पाहतोय हा व्हिडिओ दाखवल्यानंतर, पण समाज हेही उत्तर मागतोय किंवा आताची होतकरू पिढी जी, अ, अठरा एकोणीसशेची असेल, जी मोटिवेशनल स्पीकर्सच्या स्पीकर्सची भाषणं ऐकते, युट्यूबवर असेल, समाज माध्यमांवर असेल, पण ते हे देखील जाणण्याचा प्रयत्न करते की अशी काय मेहनत केली की हा प्रवास घडलेला आहे. या व्हिडिओमध्ये मला वाटतं त्यांनी असंही सांगायचा प्रयत्न केला, ह्याच्यामध्ये कर्ज किती घेतलंय, कुणाला काय माहिती, या सगळ्याच्या मागे काय काय त्रास, आम्हाला आम्हाला जाणून घ्यायचंय. त्या पत्रकारीने पत्रकारितेने एकही प्रश्न त्या त्रासाबद्दल विचारलाच नाही.
की तुम्ही असा काय वेगळा त्रास घेतला होता ज्याच्यामुळे तुम्ही हे सगळं करू शकलात, हे अचीव्ह करू शकलात? तो प्रश्न विचारलाच गेला. तो विचारायला हवा होता की असं वेगळं काय करायचंय आत्ताच्या तरुण पिढीने की तुमच्या सारखंच ते बहात्तरावे नाही तर चौऱ्याहत्तराव्या माझ्या माळ्यावर जाऊन बसतील. हा प्रश्न विचारायला हवा होता. बाकी काही नाही, पण ते रेल्वेने विदाऊट वगैरे फिरले वगैरे, त्यांनी ते ठामपणे जे मान्य केलं त्याबद्दल त्यांनी त्यांचे आभार मानावे लागतील. सत्य काय ते म्हणाले. त्यांनी असंही सांगितलं, वडील आम्हाला चौपाटीवर घेऊन जायचे. आमच्याही आई आई वडिलांनी आम्हाला असंच चौपाटीवर नेलेलं आहे, वर्षातून एकदाच नेलेलं आहे. आमचेही दिवस गरिबीत आहेत, आम्ही अजूनही गरिबीत आहोत. माझ्यासारखे लाखो लाखो जण असतील जे पाहणारे. आता गरिबीची व्याख्या तुमच्या नजरेत काय आम्हाला माहिती नाही, पण आम्ही जे काही कमवतो ना, जो काही रुपया आम्ही कमवतो त्या रुपयामधला एक नवा पैसा देखील आम्ही हरामाचा कमवत नाही. आमच्या कमाईतला एक नवा पैसाही आमचा हरामाचा नसतो, याचा आम्हाला तो अभिमान आहे. आणि आज आम्ही जे काही कमवतो आमच्या प्रत्येक कमाईचा प्रत्येक गो-, प्रत्येक गोष्ट अशी उघडमध्ये आहे, कोणी आमच्यावर उंगली उचलू शकत नाही. त्यामुळे ह्या मोटिवेशनल स्पीकर्स जे कोणी आहेत या सर्वांना खरंच मला ह्या मोटिवेशनल स्पीकर्सला खरंच आव्हान करायचंय, तुम्ही ज्या प्रकारे प्रगती केलेली आहात ती प्रगती लोकांसमोर येऊ द्या. कशा प्रकारे लोकांनी या सगळ्यामध्ये उतरावं, कशा प्रकारे मेहनत घ्यावी, त्या मेहनतीचा तो मार्ग कसा असावा, या संदर्भात पण तुम्ही लोकांना जर गाईड केलात तर ते तरुणांसाठी खरंच फायदेशीर ठरेल. घर दाखवायचं बघा, तो खिशामध्ये पैशांचा तो खळखळाट असावा, म्हणजे मी असं म्हणत नाही खिशात पैसाच नसावा वगैरे, पण तो कुणाचा तळतळाट लागून घेतलेला नसावा. हे माझं साधं वक्तव्य आहे आणि एकदम साधी साधी विचारसरणी आहे आमची. खिशात खळखळाट असावा पण तो कुणाचा तळतळाट लागून, म्हणजे सर्वसामान्यांचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, कुणाचाही तळतळाट नको. आणि मला का कुणास ठाऊक तो दिघे साहेबांचा पिक्चर मधला तो एक सीन आठवतो. त्यामध्ये तुम्ही जर पाहिला असाल, दिघे साहेबांनी एका नगरसेवकाला चापकाने फोडलेलं दाखवलंय. मूळ आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने असा कुठला सीन झाला नव्हता खरं सांगायला गेलं तर. जेवढं मी ऐकलंय, जेवढे जेवढं दिघे साहेबांबद्दल मला माहिती आहे, पण त्या चित्रपटात जे दाखवलंय दिघे साहेबांचा स्वभाव कसा होता हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे कुणा कुणाकडे कुणा आपल्या एकाही माणसाने भ्रष्टाचार केला नाही पाहिजे हे त्यांना सांगायचं होतं त्या त्या सीन मधनं, सीनच्या मागचा तो प्रसंग असावा कसा कदाचित. त्या त्यांच्या पदाधिकाऱ्याने एक गाडी घेतल्याचं दाखवलेलं आहे, पण त्या गाडीचा सोर्स काय, ज्यावेळेस त्या सोर्स त्याला सांगता नाही आलं, दिघे दिघे साहेबांनी चापकाने फोडून काढलेला आहे. मला खरंच का कुणास ठाऊक या गोष्टी कुठे रिलेट होतात नाही होत मला माहित नाही, पण तो सीन मला हे सगळं पाहिल्यानंतर आठवला. आता मी आणखी काही मुद्दे घेतलेत.
हे लो हे ही अशा प्रकारची लोक खरं तर बघा मातोश्रीवर आरोप करतात. आज मातोश्रीवर ह्यांची तोंड सुटलेली आहेत. उद्धव साहेबांच्या इन्कमचे सोर्सेस विचारणारी ही माणसं ही कधी स्वतःचे सोर्सेस सांगू शकतात काय आहेत ते? उद्धव साहेब हजारदा सांगतील त्यांचे सोर्सेस काय, पण तुम्ही सांगू शकाल तुमचे सोर्सेस काय आहेत ते? या गोष्टींचा विचार करा कधीतरी. आज आपण मातोश्रीवर बोलता, ज्या मातोश्रीच्या जीवावर तुम्ही नगरसेवक झालात, तुम्ही नगराध्यक्ष झाला असाल, आमदार झाला असाल, त्या मातोश्रीवर तुम्ही तोंड सोडून बोलता. खरंच तुमच्या वडिलांच्या त्या कदाचित बीएसटीच्या पंचवीस वर्षाच्या सर्व्हिसचा आम्हाला आदर वाटतो, पंचवीस वर्ष, पण तुमच्या त्या पाच वर्षाच्या आमदारकीचा आम्हाला आदर नाही, आम्हाला शरम वाटते. हे मोटिवेशनल स्पीकरला आम्हाला स्पष्ट, आम्ही शिवसैनिक म्हणून स्पष्टपणे सांगू शकतो तुम्हाला. आणि खरंच हा असला व्हिडिओ पाहून आपलं हृदय भरून नाही आला अजिबात. नाही तर असं म्हणू शकतो मी, माझं हृदय भरून आलं, डोळे भरून आले, मन कंठ काय सगळं काय दाटून आलं. आयुष्यभर या माणसाने किती कष्ट केलं असेल या मोटिवेशनल स्पीकरने. लोकांच्या आयुष्यातलं आता नैराश्यच दूर करतील. हे असले व्हिडिओ तरुण मुलांनी पाहावेत आणि आपल्या आयुष्यातलं नैराश्य दूर करून टाकावं. कर्ज, यांनी कर्जाचा उल्लेख केला, मला वाटतं ते कर्ज कशाच्या आधारावर दिलं हाही एक मोठा प्रश्नच आहे की नाही? कारण कर्ज असंच बँक देत नसते. मला एक सांगा, तुम्हाला जर साधं दहा हजार रुपयांचं जरी कर्ज काढायचं झालं ना, बँक तुमच्या घरी दहा हजार फेऱ्या मारते. हे आहे का, ते आहे का, हे डॉक्युमेंट्स लावलं का, तो फोटो असा आला का, अनेक अनेक गोष्टी काढते. यांना एवढी मोठी मोठी कर्ज, बरं ह्यांचं मानधन किती असतं या मोटिवेशनल स्पीकरचं तुम्हालाही चांगलं माहितीये. या मानधनाच्या आधारावर आपण एवढं सगळं माहित नाही मला, जे काही असेल ते. खर तर असल्या प्रकारचे व्हिडिओ करण्याकरताना पत्रकारांना देखील काहीतरी वाटलं पाहिजे होतं. ती मला मी का वारंवार एक गोष्ट सांगत होतो, दलाली आणि पत्रकारितेमध्ये फार मोठा फरक आहे. शेतकऱ्यांना सहा सहा हजार रुपये द्यायचे, तिकडे त्यांना शांत करून टाकायचं आणि इकडे हे सगळं मोकळं. आता ह्यांनी त्यांच्या गॅलरीत बसून तो व्हिडिओ दाखवलाय, सबंध गॅलरीतच बसून दाखवलाय मला वाटतं. त्या गॅलरीतून बाहेर सबंध मुंबई दिसते. त्यांच्या गॅलरीत आपल्यासारख्यांची तीन तीन घरं बसतील, एवढी मोठी ती गॅलरी. त्यांनी एक वाक्य वापरलं होतं, काहीही कुटाने करू पण मुंबईत घर घेऊ, काहीही कुटाने. आता ह्या कुटाण्यांचा अर्थ काय तुम्ही सगळे चांगले समजू शकता, काय नेमके कुटाणे करायचे होते. असो शिवसैनिकांनो, हे मोटिवेशनल जे स्पीकर आहेत ना, या व्हिडिओतले जे कोणी मोटिवेशनल स्पीकर असतील, या मोटिवेशनल स्पीकर्सला आम्हाला देखील विचारायचं, जरा हा कानमंत्र, हा गुरुमंत्र आम्हाला देखील द्या, आम्हाला देखील कळू द्या की असं बहात्तराव्या माळ्यापर्यंत जाण्यासाठी नेमकं काय कष्ट घ्यावे लागतात. आम्ही तुमच्यापेक्षा दोन पट जास्त कष्ट घेऊ, कदाचित बहात्तरच्या ऐवजी एकशे चोवीसाव्या माळ्यावर जाऊ, समजतंय? पण आम्हाला सांगा, हे कानमंत्र सांगा नेमके काय आहेत ते. बरं, हे कानमंत्र जर सरळ मार्गी असतील ना तरच सांगा, नाही तर असले कानमंत्र आम्हाला नको. पण आम्हाला ऐकायचेत. आजपासून आम्ही तुम्हाला मोटिवेशनल स्पीकर म्हणणार. तुम्ही नैराश्य दूर करत आहात तरुणांच्या मनातलं आणि तरुणांना जगायचा मार्ग सांगत आहात, कसं जगायचं या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगत आहात. कशा प्रकारे गरिबी घालवायची असते, कारण शेवटी बघा पैसा यायच्या आधी प्रत्येक जण आपली कहाणी सांगत, जसा पैसा आला का प्रत्येकाला आपली गरिबी आठवते आणि प्रत्येक जण आपल्या गरिबीची कहाणी सांगत असतो. असते देखील, मी नाही म्हणत नाही, नाकारता येत नाही, असते देखील. पण त्यातून तुम्ही बाहेर कसे आलात ना, जरा हे देखील सांगितलात, त्याची एक कहाणी सांगितली, काय सोर्स होते, तर आम्हाला देखील बरं वाटेल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.